रोखठोक न्यूज पहा आता नव्या रूपात, दिल वही सोच नहीं. संपादक मकरंद साठे.
डोंबाळवाडी खुडूस येथे वीज होऊन म्हैस, शेळ्या ठार, शासकीय मदतीची मागणी. खुडूस प्रतिनिधी रोखठोक न्यूज मीडिया. सोलापूर जिल्ह्याला हवामान खात्याने रेड अलर्ट दिला असून जिल्ह्यामध्ये पावसाने हैदोस घातला आहे. अतिवृष्टीमुळे शेतकऱ्यांचे अतोनात नुकसान होऊन जनजीवन विस्कळीत झाले आहे. डोंबाळवाडी खुडूस ता. माळशिरस येथील बाबासाहेब दगडू खरात यांच्या घराच्या अंगणात शनिवार दि. सप्टेंबर 29 रोजी पहाटे 4:30 ते 4:45 वाजण्याच्या सुमारास वीज पडली असून यामध्ये म्हैस, दोन शेळ्या मृत पावल्या आहेत. वीज होऊन म्हैस व शेळ्या मृत पावले असल्याने या कुटुंबावर आसमानी संकट ओढावले आहे आहेत. वीज होऊन म्हैस व शेळ्या मृत पावल्याचे समजताच पशुवैद्यकीय अधिकारी डॉक्टर शहाजी ठवरे, ग्राममहसूल अधिकारी सचिन पाटील यांनी घटनास्थळी जाऊन पंचनामा केला आहे. यावेळी रोखठोक न्यूज मीडियाशी बोलताना ग्राम महसूल अधिकारी सचिन पाटील काय म्हणाले पहा.
नमस्कार, मी ग्राम महसूल अधिकारी सचिन पाटील, खुडूस. दिनांक 27 तारखेला पहाटे विजेच्या कडकडासह आणि वादळी वाऱ्यासह पाऊस झाला. त्या पावसामध्ये मौजे डोंबाळवाडी खुडूस येथील बाबासाहेब दगडू खरात यांच्या घराच्या शेजारी वीज पडून एक म्हैस आणि दोन शेळ्या हे जागेवर मरण पावल्या आणि त्याच्याबरोबर अतिवृष्टी होऊन खुडूस, डोंबाळवाडी, झंझेवाडी या भागातील पिकांचे अतोनात नुकसान झालेले आहे. तरी शासन स्तरावर आणि आमच्या प्रशासनाच्या वतीनं पंचनामे सध्या चालू आहेत. ठिकठिकाणी आम्ही जाऊन पंचनामे पाहणी करून पंचनामे करून शासनाला त्याबाबतचा अहवाल सादर करत आहे. धन्यवाद.